नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज महाराष्ट्रामधील सर्व शाळांचा पहिला दिवस आहे. शाळेतील पहिल्या दिवशी बालवाडीमध्ये सर्व विद्यार्थी आज पहिल्यांदाच शाळेमध्ये येणार आहेत. शिक्षणासाठी आपलं पहिलं पाऊल जे आहे हे शाळेमध्ये ठेवणार आहेत. यानिमित्त खडकीतील खडकी बाजारातील खडकी शिक्षण संस्था ही जी संस्था आहे यातील बालवाडी म्हणजे पन्नालाल मुनोत बाल मंदिर या ठिकाणी आज एक वेगळा उपक्रम या मुलांच्या स्वागतासाठी केलेला आहे. हा उपक्रम नक्की काय आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जाणार आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.
आज खडकी शिक्षण संस्थेच्या आलेगावकर प्राथमिक विद्यालय व पी एम पी एल बाल शिक्षण मंदिरात प शाळेचा पहिला दिवस साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी उपस्थित आमचे शालेय समिती सदस्य सुधीरभाऊ फेंगशे आहेत, मुख्याध्यापिका माखर मॅडम आहेत, बरोली मॅडम आहेत, तसंच सर्व स्टाफ आहे व ढोलेजींचं पथक देखील आहे. आम्ही या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचा पहिला दिवस त्यांना स्मरणात राहावा म्हणून त्यांचं ऑक्शन करणार आहोत. तसेच सेल्फी पॉईंट केलेला आहे. हा सेल्फी पॉईंटमध्ये त्यांचे फोटो काढणार आहोत. त्यानंतर शाळेत ज्यावेळेस ते पहिलं पाऊल टाकणार आहेत त्यावेळेस आम्ही त्यांना कुंकवाच्या ठशाने त्यांचे पाऊल आम्ही कागदावर घेणार आहोत आणि ते पाऊल सुकल्यानंतर आम्ही त्यांच्या पालकांना देणार आहोत. तर अशा प्रकारे त्यांचं आम्ही आल्या आल्या स्वागत करणार आहोत. ढोल लेझिमच्या माध्यमातून सेल्फी पॉईंट करणार आहोत. त्यांचं ऑक्शन केल्यानंतर पहिलं पाऊल घेणार आहोत. सरस्वती पूजन केल्यानंतर त्यांना वर्गात प्रवेश देऊन एक प्रदर्शन मांडलेलं आहे. ते प्रदर्शन सगळ्यांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना दाखवणार आहोत आणि त्यांना शाळेचा पहिला दिवस हा आनंदात उत्साहात साजरा करण्यासाठी आम्ही सर्व शिक्षक, आमचे सर्व सभासद काम करत आहेत. आणि धन्यवाद.
खडकी शिक्षण संस्थेचे आलेगावकर प्राथमिक विद्यालय आणि पन्नालाल मुनोत बालवाडी या विद्यार्थ्यांचा आज दरवर्षाप्रमाणे पहिल्या दिवशी स्वागत करण्यात ये येणार आहे स संस्थेच्या वतीनं. आणि त्यासाठी संस्थेचे सर प हे जे अध्यक्ष, बालवाडीचे अध्यक्ष राजेंद्र भुतडा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रा आलेगावकर प्राथमिक आणि बालवाडी या सर्व विद्यार्थ्यांचं अत्यंत उत्साहामध्ये आम्ही सर्वजण संचालक मंडळ या ठिकाणी स्वागत करणार आहोत. त्याचप्रमाणे सेल्फी पॉईंट आहे, आतमध्ये लहान विद्यार्थ्यांचं प्रदर्शन बनवलेलं आहे. आत्ताच राजाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं आल्यानंतर त्यांची जी पावलं आहेत, हळदी कुंकू लावून त्यांचे पावलांचं ठसे उमटून ते सुद्धा आम्ही दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा करणार आहोत. आलेगावकर शाळेचं जे ब्रीद वाक्य आहे, प्रयत्नांती परमेश्वर, त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना आम्ही सांगणार आहे की तुम्ही जर प्रयत्न केला तर ह्या तुमच्या जीवनामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता. धन्यवाद.
मी आलेगावकर प्राथमिक विद्यालयाची मुख्याध्यापिका जयश्री माकर आहे. आज आमच्या आलेगावकर प्राथमिक विद्यालय आणि पी पी बाल शिक्षण मंदिर यांचा पहिला दिवस म्हणजे प्रवेशोत्सव आम्ही आज साजरा करीत आहोत. हा प्रवेशोत्सव आम्ही अक्षरशः खूप जोरात आणि उत्साहात साजरा करत आहोत. आम्ही मुलांचे पहिल्यांदा स्वागत घेणार आहोत, त्यांना औक्षण करणार आहोत. औक्षण केल्यानंतर त्याचे जे चिमुकली पावलं आहेत ती पहिली आम्ही ठसे उमटून घेणार आहोत. त्यानंतर मुलांचे खाऊ देऊन स्वागत करणार आहोत. त्याचप्रमाणे सरस्वती पूजनही करणार आहोत. आम्ही आमच्या या मुलांना शाळेची आवड निर्माण व्हावी यासाठी एका वर्गामध्ये प्रदर्शन भरवले आहेत. त्या प्रदर्शनामध्ये भाषा, गणित, इंग्रजी, त्यानंतर कार्यानुभव या साहित्य ठेवलेले आहेत. त्याचबरोबर खेळाचेही साहित्य आम्ही ठेवलेले आहेत की जेणेकरून मुलांना आवड निर्माण होऊन ती अधिकाधिक मुलं आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेतील.
नम नमस्कार, मी शुभांगी दिवस बरेल्लो, मी पी पी एम बालशिक्षण मंदिराची मुख्याध्यापिका आणि आज आमच्या शाळेमध्ये लहान मुलांचा पहिला दिवस हा आम्ही साजरा करणार आहोत, प्रवेशोत्सव. आणि त्या संदर्भात आम्ही यावर्षी जरा वेगळा म्हणून आम्ही एक प्रोजेक्ट रूम केलेला आहे प्रत्येक विषयाचा. खूप सुंदर आहे तो वर्ग आणि प्रत्येक पालकांनी तो आवर्जून बघावा. आणि तसंच आम्ही आज पहिल्या दिवशी मुलांचं खूप मनापासून स्वागत करतो. तसेच प्रशासक मंडळ, सभासद या सर्वांचेही मी सुस्वागतम म्हणजे सॉरी.
एक मिनिट.
हे करतो आता नाव टाकायचे ना.
घे, पाय ठेव दे, पाय ठेव दे.
नमस्कार, मी पी पी एम बाल शिक्षण मंदिरामध्ये शिक्षिका म्हणून रुजू आहे. आम्ही हा जो वर्ग मांडला आहे तो पाठाचा वर्ग आहे. एकूण इथे पाच विषय मांडलेले आहेत. विषयानुसार विज्ञान विषय आहे, गणित विषय, इथे गणित विषय मांडलेला आहे, इथं जीवन व्यवहार, इथे भाषा आहे आणि इथं इंग्रजी विषयाचा आहे. इंग्रजी विषयामध्ये मुलांना आपण ही कोरी पाटी असते, ह्याच्यावर रेघवण्यासाठी मुलांना हातवळण लागतं. अल्फाबेटची ओळख आपण अशी करून देऊ शकतो. इथे भाषा वर्ग मांडलेला आहे, तर वेगवेगळे चित्रणरूप कोण काय करतो, मुलांना चित्र बघून ते पटकन लक्षात येतं की काय आहे, तो ती. इथे खादी फलक आहे, इथे धृढी अंक आहे. मुलांना चित्र ओळखून आपण हा कोणता अक्षर ओळख आहे, तर ह्याच्यामध्ये य कुठं आहे, तर मुलं बरोबर येते बघून तिथे ठेवतात. असं आहे, हे मूळ अक्षर आहे. आणि दुसरं आपण मांडलेला आहे हा आहे जीवन व्यवहार. जीवन व्यवहारमध्ये मुलांना आपण बुटाला लेस कसे बांधणार, इस्त्री करणे, मुलांकडनं आपण हे मातीचे काम करून घेतलेले आहेत वेगवेगळे, तिथे कागदी काम करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे पुढचा हा कोपरा आहे.
पुढचा जो स्टॉल आहे संख्या ज्ञानाचा आहे. संख्या तयार करणे, एक अंकी, दोन अंकी, संख्या अंकात अक्षरात लिहिणे. त्याचप्रमाणे घड्याळ किती वाजले हे दाखवण्यासाठी घड्याळाचा अभ्यास आहे. तो जो आहे तो भाग आहे, पूर्ण भाग, अर्धा भाग, पाव भाग, पाऊण भाग. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अपूर्णांक, तो भागाचाच प्रकार आहे. त्याच्यानंतर द्रवमापनाचं एक लिटर, अर्धा लिटर, दोनशे मिली, शंभर मिली, पन्नास मिली. त्याचप्रमाणे हा मुलांना नोटांचा, नाण्यांचा आणि नोटांचा जो आहे, नोटा आहेत शंभर, पन्नास, वीस, दहा, पाच, दोन. याच्यानंतर शरीराचे अवयव, पार्ट्स ऑफ बॉडीज, शरीराचे अवयव डोके, कपाळ, गाल, हनुवटी, कांदा, खांदा. त्याच्यानंतर इथे फळे आणि जंगली प्राणी, भाज्या यांची चित्र आहेत. त्याचप्रमाणे विवि विविध प्रकारचे प्राणी आहेत. ही वाद्य आहेत. हे आहे हार्मोनियम, त्याच्यानंतर त्याच्या शेजारी आहे तबला, हे घुंगरू आहेत. हां हां इथं आहे ढोलकी. हे वाद्याचे प्रकार आहेत विविध.
आता पा पालकांचं घ्या.
मी ॲडव्होकेट अजय सूर्यवंशी, संचालक, खडकी शिक्षण संस्था. गेली वीस पंचवीस वर्ष मी ह्या शाळेशी निगडीत आहे आणि शाळेचे जे आत्ताचे शालेय समितीचे जे सदस्य आहेत भुतडा आणि फेंगसे यांनी अत्यंत सुरेख पद्धतीने ही मांडणी केलेली आहे सर्व शिक्षणाची. काय काय साहित्य आपण मुलांना देतो आहे, कोणत्या कोणत्या विषयात माहिती देतो आहे आणि कोणत्या संगीतातले त्यांना बेसिक संगीतातले सगळे इन्स्ट्रुमेंट्स त्यांनी दाखवलेले आहेत, जसं पेटी आहे, तबला आहे, ढोलकी आहे. या सर्वांचा विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त उपयोग व्हावा आणि पालकांनीही त्यांच्या विद्यार्थ्यांना सर्वांगीण त्याचा उत्कर्ष व्हावा या हिशोबाने या शाळेत घालावं, त्याचा निश्चित उत्कर्ष होईल.
मी खडकी शिक्षण संस्थाचे संचालक मधुकर टिळेकर आपल्या नवीन वर्षाचं सर्व पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांना हे नवीन शैक्षणिक वर्ष अत्यंत सुखसमृद्धीचं आणि शैक्षणिकदृष्ट्या प्रगतीचे जावं अशी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
तुम्ही ते घ्या. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.